नमस्कार मंडळी, गावाकडचं शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मी आज पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे. शॉर्ट व्हिडिओ बनवलेत 4-5, त्याला चांगले व्ह्यूज आले, त्याच्यामुळेच म्हणलं चला आपण पण मिनी ब्लॉग, मोठा ब्लॉग बनवावा. तुम्ही सपोर्ट केला चांगला सगळ्याला, काही काहीला व्ह्यूज 1200 1300, काही काहीला तर 2000 पण व्ह्यूज गेलेत. म्हणलं चला तुम्हाला पण हे गावाकडलं जीवन कसं आहे ते दाखवते. तुम्हाला जर गावाकडलं जीवन बघायला आवडत असेल तर सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओसोबत तुम्ही बघा मी कसे व्हिडिओ बनवते कसे नाही. आणि सगळे व्हिडिओ शेतीविषयीच असणार आहेत किंवा काही घरगुती माझं जीवन कसं आहे, कसं मी जगते गावाकडलं जीवन, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. शेतीविषयी जे काय आम्ही शेतीत कामे करतो किंवा आम्ही कसं जगतो दैनंदिन जीवन, शेतकऱ्याचे जीवन कसं आहे, हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही असे लोक रील्स घेऊन काही करून व्हिडिओ बनवतात, तसं मी तसं नाही, जे खरोखर आहे तेच व्हिडिओ बनवणार आहे. कारण की आमच्या शेतीत जेवढं आहे तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि घरातील बी काही रेसिपी ती मम्मीच्या काही माझ्या काही तुम्हाला नवीन नवीन काही गावाकडल्या रेसिपी हे पण शेअर करेल. तर सर्वांनी मला सपोर्ट करा. तुम्ही जर सपोर्ट केला तरच मी पुढे जाऊ शकेल. एका शेतकऱ्याला जर तुम्ही नाही सपोर्ट करणार तर कोण करणार? सगळ्यांनी जर तुम्ही मला सपोर्ट केला तरच मी पुढे जाईल. तर चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगसह. तर मला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.